भोजनां भोजन ते विषम वारी भोजनमध्ये तू अमृतपण जेवणाच्या नंतर पाणी पिणं हे विषवच सांगितलंय तर जेवणाच्या मध्ये मध्ये पाणी पिणं हे अमृतासारखं सांगितलंय गृहिणी जेव्हा स्वयंपाक करते तेव्हा ती मिक्सरमध्ये कुठल्याही प्रकारचं वाटप लावते खोबरं मिरच्या किंवा जे काय मसाल्याचे पदार्थ जे असतील जेव्हा ती मिक्सर लावते तेव्हा सुरुवातीला ती, ती थोडं पाणी घालते त्याच्यानंतर मिक्सर थोडा फिरवते आणि त्याच्यानंतर पुन्हा पाणी घालते तर त्यांनी काय होतं की ते वाटप किंवा ते मिश्रण ते व्यवस्थित मिसळलं जातं जर आपण विचार करा त्या मिक्सरमध्ये आपण सुरुवातीला पाणी घातलंय आणि त्याच्यावरती वाटणाचे पदार्थ टाकलेत किंवा आधी वाटण लावलंय आणि त्याच्यानंतर वरती पाणी घातलंय असं केलं तर ते मिश्रण व्यवस्थित होईल का तर ते नक्की होणार नाही आयुर्वेदानुसार आपला आमाशय हे सुद्धा एक प्रकारचं मिक्सरच आहे की जिथे अन्न घुसळण्याची प्रक्रिया व्यवस्थित होत असते त्यामुळे आपण जर अन्न खात असू त्याच वेळेस जर थोडं थोडं पाणी मधून मधून पिलं चार घासानंतर तर त्यांनी त्या अन्नाचं मिश्रण शरीरात व्यवस्थित व्हायला मदत होईल अन्न व्यवस्थित पचेल सुद्धा आणि पचनाची प्रक्रिया जर व्यवस्थित झाली तर गॅसेस होणं पोट गच्च होणं ॲसिडिटीचा त्रास होणं अशा गोष्टी आपल्याला अजिबातच होणार नाहीत